रामलिंग घाटावरील माकडांवर उष्माघाताचा परिणाम, प्रशासनाच्या सतर्कतेने परिस्थिती नियंत्रणात. dharashiv तालुक्यातील येडशी येथे डोंगर दरीत प्रभू रामलिंगाचं मंदिर आहे. या मंदिर परिसरात माकडांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सध्या उन्हाचा कडाका वाढला असून याचा परिणाम येथील माकडांवरही होत आहे. उष्माघातामुळे दोन दिवसांपूर्वी चार माकडांचा मृत्यू झाला होता. वन विभाग व पशुसंवर्धन विभागाने सतर्क होऊन तात्काळ उपचार सुरू केल्याने सध्या परिस्थिती नियंत्रणात आली आहे. आता सर्व माकडं सतर्क झाल्यात. वन्यजीवांच्या संरक्षणासाठी भाविकांनी सुद्धा घरचे किंवा खराब अन्न न टाकता योग्य अन्न टाकावे असे आवाहन वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी अमोल मुंडे व डॉक्टर अभिषेक जाधव यांनी केलं आहे. Bureau report, Tej Marathi news.
Yedshi रामलिंग घाट अभयारण्यामध्ये आपल्या या ठिकाणी एक तीन ते चार दिवसापासून मागच्या माकडं आजारी पडलेत असे सगळीकडे वृत्त आलेलं आहे. त्या त्या अनुषंगानं आम्ही ज्यावेळेस इथं तपासणी केली तर त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की माकडांना थोडासा उन्हाचा शॉक वगैरे बसलेला आहे आणि ते थोडेसे थकलेले वगैरे जाणवत होते आणि थोडेसे त्यांना दम वगैरे लागलेला असं जाणवत होतं. तर आम्ही डॉ या ठिकाणी पशुसंवर्धन खात्याला ज्यावेळेस संपर्क केला तर आपल्या या ठिकाणचे लाईव्हस्टॉक डेव्हलपमेंट ऑफिसर जे आहेत आपले पवार साहेब यांच्याशी आम्ही संपर्क केला आणि त्या ठिकाणी ते आले आणि त्यानंतर त्या ठिकाणी सर्व तपासणी करून त्यांचे उपचार सुरू केले. तर पूर्ण आपलं dharashiv जिल्ह्याचं जे पशुसंवर्धन खातं आणि आपलं अभयारण्यातलं वन खातं, वन वन्यजीव ह्यांनी मिळून आम्ही या ठिकाणी उपचार सुरू केलेत. मागच्या तीन दिवसापासून डॉक्टर पवार साहेब, जाधव साहेब हे या ठिकाणी डोळ्यात तेल घालून पूर्णपणे माक वा माकडांची या ठिकाणी तपासणी वगैरे केले करत आहेत. तर त्या ठिकाणी तपासणी केल्यास असं आढळून आलं की प्रथमतः प्रथमदर्शनी असं लक्षात येते की फूड पॉयझनिंग फूड पॉयझनिंग म्हणजे ह्या आपल्या अभयारण्यामध्ये एकूण चार ते पाच टोळ्या आहेत माकडांच्या, साधारण अडीचशे ते तीनशे त्यांची संख्या आहे. आणि त्या अडीचशे ते तीनशे संख्यांपैकी साधारण जी एक टोळी जी आहे जी की मंदिर परिसर आणि ह्या पायऱ्यांच्या परिसरामध्ये राहते. इथं येणारे जाणारे जे आपले भाविक आहेत त्यांना काहीतरी खाद्यपदार्थ वगैरे टाकतात. त्या खाद्यपदार्थांमधून बहुतेक त्या ठिकाणी त्यांना एक प्रकारची बाधा झालेली असावी, जेणेकरून त्यांना हे इन्फेक्शन झालेलं असावं. आणि हे इन्फेक्शन फक्त मोठ्या माकडांमध्ये असं आमचं निदर्शनास आलं की एक मोठ्या माकडांमध्ये दिसून येतं, लहान माकड किंवा तरुण माकडांमध्ये ते कमी आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी ते कन्झम्पशन केलेलं असावं, खाल्लेलं असावं ते पदार्थ, त्याच्यामुळं त्यांना ते इन्फेक्शन झालेलं आहे. पण मागच्या तीन दिवसापासून डॉक्टर आणि वन विभागांनी सगळ्यांनी मिळून जे या ठिकाणी चांगले प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम असा दिसून आलेला आहे की आज दिवसभरात एकही कॅज्युअलिटी नाही. मागच्या पहिल्या दिवसामध्ये मात्र एकूण चार कॅज्युअलिटी झालेल्या आहेत. सध्या परिस्थिती परिस्थिती नियंत्रणात आहे. आज एकच फक्त केस आहे की ज्याला थोडीशी आम्ही ज्याच्यावर निगराणी ठेवून सगळं डिपार्टमेंट आहे, डॉक्टर जाधव सर या ठिकाणी आहेत त्यांच्या टीमसह या सगळ्या तपासण्या चालू आहेत सगळ्या डिपार्टमेंटच्या आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
साधारण आत्तापर्यंत आत्तापर्यंत किती माकडांचा मृत्यू झाला वगैरे असं काय?
एकूण चार कॅज्युअलिटी झालेल्या आहेत ह्या ठिकाणी. एक हे उपचार करताना एक दगावलेला आहे, बाकी तीन असेच ह्या ठिकाणी ती कॅज्युअलिटी झालेली आहे.
काय नाव आपलं सर?
मी वन परिक्षेत्र अधिकारी अमोल मुंडे.
नमस्कार, मी doctor Abhijit Jadhav, livestock development officer, Yedshi इथे कार्यरत आहे. मागच्या दोन तीन दिवसापासून जसं की आपल्याला माहितीच आहे की माकडांमध्ये जास्त गिडीनेस वगैरे, म्हणजे आम्हाला प्रथम दिवशी कळालं की वन विभागाकडून कळालं की मा माकडं भरपूर प्रमाणात आजारी आहेत. त्यावेळेस आम्ही इथे येऊन पाहिल्यानंतर ऊनही त्या दिवशी भरपूर होतं आणि त्या उन्हाच्यामुळंच बाकीचेही सिमटम्स होते माकडामध्ये, जसे की माकडं झोपू लागले होते, शांत राहू लागले होते आणि जे जेणेकरून माकडं कुणाला जवळ येऊ देत नव्हते. त्या दिवशी त्यांना म्हणजे खूपच असं गिडीनेस त्यांना व्हायला होता. त्यावेळेस आम्ही सगळे आमची टीम येऊन आणि वन विभागाच्या म्हणजे त्यांच्या प्रयत्नांनी आणि आमच्या टीमनी सगळ्या माकडांना टेम्परेचर कं कंट्रोलमध्ये आणून इलेक्ट्रोलाइट्स दिले त्यांना, त्यांना मल्टीविटामिन्स दिले आणि विटॅमिन म्हणजे लिव्हर टॉनिक्स देऊन त्यांना नॉर्मलाईज केलं सगळ्यांना. आणि त्या दिवशी एक जी चार कॅज्युअलिटी झाली त्याच्या आम्ही पी एम करून पाहिल्यानंतर आम्हाला असे निदर्शन झाले की प्रायमरी प्रायमरीली म्हणजे हिपोटोटॉक्झिक होते, म्हणजे टॉक्झिन होतं त्यांच्या अंगात थोडंसं, लिव्हर्सवर तसे म्हणजे सिमटम्स दिसले आणि त्याचे सॅम्पल्स पण आम्ही फॉरेन्सिक लॅबला चेकिंगसाठी पाठवले आहेत. पण प्रायमरी जे निदर्शनाच्या ह्याच्यावर आम्ही ट्रीटमेंट सुरू केली आणि त्या ट्रीटमेंटला आम्हाला यश भेटलं आहे. त्याच्यानंतर पहिल्या दिवसाच्या नंतर बाकीच्या काय कॅज्युअलिटी झालेल्या नाहीत. काही माकडं आहेत आणखीन ही थोडीशा अंडर वॉच कंडिशनमध्ये आहेत. त्यांना आम्ही continue regularly morning to evening watch ठेवतो आणि नाईटला पण आमचे काही पशुवैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी आहेत जे आम्ही रात्री पण त्यांच्याकडे वॉच ठेवून अशा प्रकारे म्हणजे वन विभाग आणि पशुसंवर्धन ह्याच्या खात्याच्या अंतर्गत दोन्ही आम्ही मॉनिटरिंग करून सध्या तरी सगळी कंडिशन कंट्रोलमध्ये आहे.
सर, असे कॅज्युअलिटी परत होऊ नये यासाठी आणखीन प्रिकॉशन काय घेतलेलं आहे वन विभागाने आपण पण?
इथं पाण्याची व्यवस्था, स्वच्छ पाण्याची व्यवस्था अगोदरच केलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या अशा कॅज्युअलिटीज हे मॅनमेड असतात, कारण की कधी कोणी खाद्य आणून टाकलं म्हणजे खाद्य सगळे चांगलेच आणून टाकतात, पण काही काही वेळेस त्या खाद्याचं समजा काही खराब खाद्य असेल तर अशामुळं थोडंसं कधी कधी हे होतं, म्हणजे पॉयझनिंग किंवा फूड पॉयझनिंग असे कंडिशन्स येऊ शकतात. त्यासाठी इथं स्ट्रिक्ट रूल्स किंवा वन विभागाने अगोदरच स्ट्रिक्ट रूल्स घेतलेले आहेत की बाहेरचं खाद्य कुणी आणू नये. जे माकडं ही म्हणजे पूर्ण वाईल्ड अधिवासात असतात त्यांना तसेच खाद्य किंवा फळं किंवा इकडचेच खाद्य ते खातील याची दक्षता त्यांनी घेतलेली आहे.
मग आपण असं.
मी भाविकांना, सगळ्या भाविकांना हेच आवाहन करेन की जे खाद्य आपल्या माणसांसाठी असतं ते खाद्य कृपया त्यांना न देता ती त्यांचं जे खाद्य असतं जसं की फ्रूट्स असतील तेही चांगल्या क्वालिटीचे असतील तरच ते आणावे.
सगळे अलर्ट आहेत आता, सगळे अलर्ट आहेत, मस्त खात आहेत आता सगळे अलर्ट आहेत.
अथवा म्हणजे जसे की केळी आपण आणतो, सफरचंद आणतो, तेही चांगल्या क्वालिटीचे आणत असतील.
नाही नाही हे कसं नाही नाही हे वाईल्डमध्ये कसं तुम्हाला सांगू आता, हे दोन प्रकारच्या जाती आहेत.
थोडंच जर तुम्हाला टाकायचीच इच्छा असेल तर थोडंच पण चांगल्या चांगल्या क्वालिटीचं टाकावं.
ही आपली बोनेट मॅकॅक आहे, ह्यांचे शेपट लांब आहे, हे कमी ॲग्रेसिव्ह असतात.
की असं जर तुम्ही कुठलं जर आता उरलं आहे तुमचं अन्न किंवा फळं उरलेत म्हणून आणून टाकून याच्याहून मा माकडांच्या जीवावर बेतल असं काही कुणी करू नये, कारण की त्याच्यामुळं आज चार कॅज्युअलिटी झालेत.
रिसस मॅकॅक नावाचं आहे, लाल लाल तोंड, रंग पण लाल असतं, ते ॲग्रेसिव्ह असतात. तर ते त्यांना तर अजिबात इन्फेक्शन नाही ते रिसस ह्या पट्ट्यातले जे आहेत त्यांना झालेले
आम्ही वेळेत आलो, आपण भरपूरशा माकडामधलं म्हणजे ऑलमोस्ट बाकीची सगळी माकडं वाचलेत, पण हे पुन्हा उद्भवू नये म्हणून इथल्या म्हणजे गावकऱ्यांचाही सहकार्य आहे ह्या सगळ्या गोष्टीला, पण बाहेरून येणाऱ्या भाविकांनीही याची काळजी घ्यावी, जेणेकरून हे वन्यजीव सुखरूप राहतील आणि आपल्याला ह्याचा ह्याचा म्हणजे आणखीन वाढतील ह्याची आपण ही घ्यावी.
आहे. हे सगळे आता अलर्ट आणि अटेंटिव्ह मोडमध्ये आले तुम्ही डॉक्टरांनी.